नमस्कार. सध्याच्या युगामध्ये चिमणी हा पक्षी बहुधा लोप पावत चाललेला आहे आणि अशा या पक्षाचं संवर्धन आणि जतन करण्यासाठी 20 मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो. याच चिमण्यांवर आधारित कविवर्य मंगेश पाडगावकरांनी केलेली चिऊताई दार उघड ही कविता. कवितेचं नाव आहे चिऊताई दार उघड. दार उघड, दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. दार असं लावून जगावरती काऊन, दार असं लावून जगावरती काऊन, किती वेळ डोळे मिटून आत बसशील, आपलं मन आपणच खात बसशील. वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. दार उघड, दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. फुले जशी असतात तसे काटेही असतात, सरळ मार्ग असतो तसे फाटेही असतात. फुले जशी असतात तसे काटेही असतात, सरळ मार्ग असतो तसे फाटेही असतात. गाणाऱ्या मैना असतात, पांढरे शुभ्र बगळे असतात, कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात. कावळ्यांचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या घराला धक्के बसतील. कावळ्यांचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या घराला धक्के बसतील. तरीसुद्धा या जगात वावरावंच लागतं, आपलं मन आपल्याला सावरावंच लागतं. दार उघड, दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, आपलं सुद्धा आपल्याला होत असतं परखं. सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, आपलं सुद्धा आपल्याला होत असतं परखं. मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं, कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं. तुलना करीत बसायचं नसतं ग, प्रत्येकाचं वेगळेपण असतं ग. तुलना करीत बसायचं नसतं ग, प्रत्येकाचं वेगळेपण असतं ग. प्रत्येकाच्या आत एक फुलणारं फुल असतं, प्रत्येकाच्या आत एक खेळणारं मूल असतं. फुलणाऱ्या या फुलासाठी, खेळणाऱ्या या मुलासाठी. दार उघड, दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. निराशेच्या पोकळीमध्ये काही सुद्धा घडत नाही, निराशेच्या पोकळीमध्ये काही सुद्धा घडत नाही. आपले दार बंद म्हणून कुणाचंच अडत नाही. आपणच आपला मग द्वेष करू लागतो, आपल्याच अंधाराने आपले मन भरू लागतो. पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, तुला शोधित फुलपाखरू नाचत आलं. चिऊताई चिऊताई तुला काहीच कळलं नाही, चिऊताई चिऊताई तुला काहीच कळलं नाही, तुझं दार बंद होतं, डोळे असून अंध होतं. बंद घरात बसून कसं चालेल, जगावरती रुसून कसं चालेल? बंद घरात बसून कसं चालेल, जगावरती रुसून कसं चालेल? दार उघड, दार उघड चिऊताई चिऊताई दार उघड. दार उघड, दार उघड चिऊताई चिऊताई दार उघड. अशी ही मंगेश पाडगावकरांची कविता. धन्यवाद.